आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
पहिले प्रथम मोदी साहेब तुमच्या राज्यामध्ये खोका या शब्दाला जन्म दिला आणि त्या खोक्याचा दुरुपयोग ज्यावेळेला केला त्यावेळेला एकदा वाटलं, वैभव नाईक साहेबांना विचारलं खोक्याचा आकार तरी किती असेल हो एका खोक्याचा? मग वैभव नाईक म्हणाले साधारण चौदा बाय चौदा इंच किंवा चौदा बाय अठरा इंच, बरोबर ना? मग मी बघितलं त्यातल्या त्यात एक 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 करून पंच्याहत्तर खोके ठेवले, पन्नास खोके ठेवले तर किती उंच होईल? तर बघितलं बाबांनो, त्यावेळेला आमदारांचा दर पन्नास खोके आणि खासदारांचा दर पंच्याहत्तर खोके खोके. आणि मग बघितलं तर इथून ह्या छतापर्यंत ते खोके जात होते. आणि मग वैभवराव तुमचं राजे तुमचं मला कौतुक करायला पाहिजे, त्या खोकेवाल्यांच्या बोक्याच्या पाठीशी न लागता निष्ठेची कदर काय असते, प्रामाणिकपणा काय असतो आणि खाल्ल्या ताटामध्ये घाण न करता खाल्ल्या मिठाला लागायचं कसं असतं ते तुमच्यासारख्या आमदारांनी शिकवलं. सुदैवाने मी सुद्धा खासदार, मला ते आहे. आणि राजकारणाचं अबकडं सुद्धा ज्या बाळासाहेबांनी शिकवलं, ज्यांची लायकी नव्हती चार पैसे कमवताना त्या बाळासाहेब, त्यावेळेला सुद्धा बाळासाहेबांनी माझ्यासारख्याला स्वतःच्या हाताने मारी बिस्किट खायला दिलेलं आहे. त्या माझ्या दैवताशी बेईमानी करून तर खोक्यांच्या मागे जर आम्ही तिघे गेलो असतो तर नरकात गेलो असतो, नरकात. आणि मला नरक नकोय, मरावे परी कीर्ती रूपे म्हणावे, पण आमच्या दैवताशी बेईमानी आम्ही नाही करणार. या व्यासपीठावर आज जे जे प्रामाणिकपणे राहिलेले आहेत हे दैवताचे सेवेकरी आहेत. आता एक दुसरं आहे इथलं गद्दार. आम्हाला आता निवडणुकीला आल्यानंतर काही पत्रकार विचारतात की विरोधक विचारतात की विनायक राऊतांनी काय केलं. मी म्हटलं समोर मंत्री महोदयांना पण विचारा ते सूक्ष्म मध्यम मधून काय पुढे गेलात की नाही. काय दुर्दैव हो, मी त्या लोकसभेमध्ये काय बसणारे माणसं, मी सुद्धा लोकसभेमध्ये किती वेळा भाषण केलंय, किती वेळा डिबेट मध्ये सहभाग झालेले माझी लोकसभेवर तर कोणी वाच ओपन करून वाचा, नाहीतर वेळ मिळाली त्या मंत्री महोदयांची सुद्धा एक साईट लोकसभेचा पोर्टल ओपन करून वाचा, लोकसभा राज्यसभा. खातं सोपं नाहीये. पंच्याहत्तर हजार कोटीपेक्षा जास्त बजेट ज्या खात्याला मिळालं ते खातं नारायण राणे साहेब तुम्हाला मिळालं.
पण काय दिवे लावले? सिव्हिल सिव्हिलला काय दिवे लावले? अरे प्रश्न विचारला आमच्या एका तामिळनाडूच्या खासदारांनी. मला तर प्रश्न पडला, मी मान खाली घालून बसलो. अरे कालपर्यंत माझं गाव आलो, लांबचो पावलो सुद्धा. आता आमका आठवण झाली की मालवणीत आम्ही नेहमी बोलतो, आमका काही शिकायचं लागायचं लागणार नाही. तसं मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर त्यांनी इंग्रजीचं ट्युशन लावलं होतं, तसं आता मालवणीचं पण लावता लागा. पण मी म्हटलं आता कपाळ म्हटलं काय दिवे लावता तो उल्लो उभे रावले उभे रावले आणि प्रश्न तामिळनाडूचा उत्तर देऊन टाकलं केरळचं. लोकसभेचे अध्यक्ष म्हणताय, राज्यसभेचे अध्यक्ष म्हणतायत, मंत्रीजी प्रश्न सुनिए, उन्होंने प्रश्न पूछा है तमिलनाडु के बारे में, आप उत्तर दे रहे केरळ के बारे में. कपाळाला हात मारला, देवाला म्हटलं कसली नसीब यात माझा म्हणजे शेजारी आणून बसवली. असे दिवे लावणारी मंडळी आम्हाला ज्यावेळेला विचारताना रोजगार, होय मी रिफायनरीला विरोध केला, राजन साळवी यांनी रिफायनरीला विरोध केला, आमच्या वैभव नाईकांनी रिफायनरीला विरोध केला. याचं कारण रिफायनरी कोकणला रोजगार देणारी नाही, तर कोकण भस्म भस्मसात करणारा प्रकल्प म्हणजे रिफायनरी आहे. आणि संपूर्ण देश इथे आणून बसवाल, संपूर्ण सौदी अरेबिया या आमच्या राजापूरला येईल. आणि ह्या दलालांनी एक पोपटपंची करणारे दलाल आहे, नावानिशी निवडणुकीच्या वेळेला बोलवेल, तीन लाखाला एकर जमीन घेतली, चार लाखाला एकर जमीन घेतली आणि सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी चार लाखाची जमीन तुम्ही एक करोड रुपये कमवणार. त्यामुळे रिफायनरी दलालांसाठी आहे की भूमिपुत्रांसाठी आहे? माझं आव्हान आहे, तर भूमिपुत्रांसाठी असेल एक लाख उमेदवारांच्या अर्ज आता भरून घ्या, नोकऱ्या चालू करा, पगार चालू करा, मग विचार करेल खरोखरच सच्चाई आहे की बदमाशी आहे ती. पण रिफायनरीच्या नावावर जर कोकण उद्ध्वस्त करायचा प्रयत्न करत असाल, आमच्या आंबा बागायतदार आहे, काजू बागायतदार आहे, मच्छीमार आहे. आज सुद्धा कोकणातल्या मच्छीमारांवर नव्हे तर कोकणातल्या एक हजार सहाशे पस्तीस गावावर ह्या बदमाश सरकारने, मिंदे सरकारने सिडको आणलेला आहे. सिडको काय गरज आहे सांगा कोकणामध्ये सिडको आणायची? ठीक आहे, जिल्हा केंद्राचा विकास तुम्ही सिडको मधून करा, रत्नागिरी जिल्हा केंद्राचा विकास तुम्ही सिडको मधून करा, समजू शकतो.
परंतु समुद्र किनारी असणारे ते गाव आहे, हायवेच्या बाजूला असणारे गाव आहे, तिथे प्रामाणिकपणे बाबासाहेबांच्या लोकशाहीने निर्माण झालेली ग्रामपंचायत मोडकळीस आणायची आणि त्या ठिकाणी सिडकोचा कारभार चालू करायचा. आणि एक जो मुंबईचा अधिकारी आहे, या गद्दार मुख्यमंत्र्यांच्या आजूबाजूला फिरणारा, त्याच्या ताब्यात आणि देवेंद्र फडणवीसांच्या ताब्यात कोकणातल्या एक हजार सहाशे पस्तीस गावांचा कारभार द्यायचा. कारण संपूर्ण कोकण किनारपट्टीवर आज नऊशे चाळीस परप्रांतीय धनिकांनी जमिनी खरेदी केलेल्या आहेत, नऊशे चाळीस. आणि ह्या जमिनी खरेदी केल्यानंतर ग्रामसभा त्यांना समर्थन देत नाही, म्हणून सिडको लावायचं, सिडकोच्या माध्यमातून स्वतःचे डीसी रूल तयार करायचे, डीसी रूल झाल्यानंतर रिझर्वेशन टाकायचं आणि गाव ताब्यात घ्यायचे आणि परप्रांतीयांच्या धनिकांच्या ताब्यात पूर्ण कोकण देऊन टाकायचं. विरोध करणार नाही, करणार विरोध नाही, प्रकल्पाला विरोध नाही. मग आम्ही मागणी केलेली आहे, जैतापूरच्या त्या अणुऊर्जा प्रकल्प फक्त जमीन ताब्यात घेतला, कंपाऊंड टाकला, गायींना चरायला जागा नाही, जनावरांना चरायला जागा नाही. जर चुकून गाई किंवा बैल गेले तर जबरदस्तीने घेऊन जातात, ते कोंडवाड्यात टाकतात. झाला का प्रकल्प जैतापूरचा? नाही झाला. मग मी मागणी केली, खरंच अर्थाने तुम्हाला ऊर्जा जर तयार करायची असेल तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या स्वप्नातलं एकशे पंच्याहत्तर gigawatt green energy, green energy आपल्या देशामध्ये तयार करायची, फाईव्ह ट्रिलियन अर्थव्यवस्था घेऊन जायची, ही पंतप्रधानांची स्वप्न. पण मग त्या ग्रीन एनर्जीचा एक भाग पण अणुऊर्जाच्या ठिकाणी निदान पंचवीस गिगावॅट तरी तयार करा ग्रीन एनर्जी. आमच्या दोडामार्गला एनआयपी प्रोजेक्ट होय, एनआयपी प्रोजेक्ट माननीय गोव्याचे नाईक श्रीपाद नाईक साहेब मंत्री असताना मी त्यांच्याकडे गेलो, त्यांनी मला बोलवून घेतलं आणि पन्नास एकर जमीन आम्ही दोडामार्गला एनआयपी सारख्याच केंद्रीय प्रोजेक्ट आम्ही तिथे मिळवून दिली. उद्धव साहेबांनी ऑर्डर दिल्यानंतर उद्योगमंत्री सुभाष देसाई साहेबांनी जमीन दिली. आज आमचे ते कोण बागडा म्हणतोय, कोण थापाड्या म्हणतोय, कोण विश्वासघाती म्हणतोय, वाट लावून टाकली.
वाट लावून टाकली. म्हणून मी मागच्या दहा वर्षामध्ये ऍग्रिकल्चर स्टँडिंग कमिटीमध्ये काम करत असताना सातत्याने मागणी करतो की आमच्या कोकणामध्ये भले मोठे प्रोजेक्ट देऊ नका. पेप्सी मागितली, कागद प्रकल्प मागितला, नाही देत म्हणाले, मग निदान फूड प्रोसेसिंग युनिट तरी द्या. शंभर एकरवरचे देऊ नका, दहा पंधरा वीस एकरवरचे प्रोसेसिंग युनिट द्या. आमच्या केसरकर साहेबांनी काय केलं? सिंधुरत्न समृद्ध विकास योजनेचे अध्यक्ष, आता त्या योजनेचं केसरकर साहेब सांगा, त्या योजनेचा जन्मदाता कोण? पूर्वी चांदरचे बांधा होती, तिथे वैभव नाईक बसलेले आहे. आम्ही स्वतःच्या हाताने उद्धव साहेबांकडे लिहून दिलं आणि सिंधुरत्न समृद्ध विकास योजनेला बाळासाहेब उद्धव साहेबांनी जन्म दिला. आज तुम्ही त्याच्यावर बसला. एकशे पस्तीस रुपये तुम्ही काजूला देऊ नका, पण ते काजूच्या बोंडाचा रस काढायला पाच पाच हजाराची मशीन देत सुटले. रस काढायचा काढा आणि रस विकायला गेले की पोलीस आडवे आले. तर लोकांना काय हवंय त्याचा विचार करा आणि ते द्या. आज ते देण्यासाठी आपण इथे बसलो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.